अतिवृष्टीमुळे घरांचे, शेतीचे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्याची समाजसेवक अनंत महादू घाणे, तुकाराम खाडे यांनी केली मागणी. अकोले तालुक्यातील आदिवासी भागातील रतनवाडी, घाटघर, पाचनई, अंबित, एकदरे, शेनेत, देवगाव, पिंपरकणे यासह सर्व भागात तीन चार दिवसांपासून सतत मुसळधार अतिवृष्टीमुळे नदी नाले पाण्याच्या पुरामुळे भरून वाहत आहेत. या पुरामुळे वारंघुशी, डावखांडी येथील रोडवरील मोऱ्या वाहून गेल्या. वाडी वस्तीच्या जनतेचे हाल झाले, तर भात शेतींचे बांध फुटले. मुदखेल, कोलडेंबे, रतनवाडी आदी गावांसह शिंगणवाडी, जहागीरदारवाडी, बारीसह आदिवासी भागातील मोठ्या प्रमाणात भातशेती, घरांच्या भिंतींची पडझड होऊन काही घरांचे कौले उडून नुकसान झाले. याबाबत जनतेच्या फोटो व नावासह समाजसेवक अनंत महादू घाणे, तुकाराम खाडे यांच्यासह कार्यकर्ते त्यांच्याकडे तक्रारी केल्या. नंतर माजी आमदार वैभव भाऊ पिचड साहेब यांच्या वतीने मार्गदर्शनाखाली दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी माननीय तहसीलदार मोरे साहेब, माननीय कृषी अधिकारी साळी साहेब, माननीय गट विकास अधिकारी चौरे साहेब यांच्याशी फोनवरून फोटो पाठवून संपर्क करून तालुक्यातील झालेल्या नुकसानीचे पंचनामे तातडीने करावेत अशी मागणी समाजसेवक अनंत घाणे, तुकाराम खाडे, भरतजी घाणे, अशोक भोजने, तुकाराम सारुकते, मच्छिंद्र खाडे, सुभाष बांडे, बाजीराव सगभोर, रामदास पिचड, सागर रोंगटे, पांडुरंग पद्मेरे, दीपक भागडे यांच्यासह आदिवासी भागातील शेतकरी ग्रामस्थ यांनी केले. माननीय तहसीलदार मोरेसाहेब यांनी सर्व खात्यांना तातडीने पंचनामे करण्याचे आदेश दिले. सतत मुसळधार पावसामुळे अनेक शेतकऱ्यांची भाताची रोपे सडली आहेत. कोलडेंभे येथे काही जनावरे दगावली आहेत. काही ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. तर शासनाने या बाबतीत शेतकरी यांना आर्थिक मदत करून शेतकरी यांना दिलासा द्यावा अशी मागणी केली जात आहे. प्रशासनाने पंचनामे करताना एकही बाधित नुकसान झालेले शेतकरी यांच्या शेतीचे, घरांचे पंचनामे राहणार नाहीत याची दक्षता घ्यावी. गंभीर परिस्थिती निर्माण होणार नाही याकडे प्रशासनाने दक्ष राहावे अशी मागणी अनंत महादू घाणे, भरत घाणे, तुकाराम खाडे, बाजीराव सगभोर यांच्यासह कार्यकर्ते, शेतकरी, ग्रामस्थ यांनी केली आहे.